ब्राह्मण समाजाच्या प्रलंबित मागण्यांकरिता दीपक रणनवरे हे आमरण उपोषणाकरता बसले आहे. या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस असून पाचव्या दिवशी अ, कथाकार किशोर तिवारी यांनी उपोषणस्थळी भेट दिली. त्यावेळी त्यांनी ब्राह्मण समाजाला आरक्षण नको पण संरक्षण पाहिजे असा अ, दावा केला आहे. त्यांच्या या दाव्याला सरकारने सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. उपोषणाच्या स्थळी तुम्ही आले, काय म्हणणं आहे?
बघा, महाराष्ट्र राज्य समस्त ब्राह्मण समाज संघर्ष समितीच्या वतीने परशुराम आर्थिक विकास महामंडळाची मागणी केलेली आहे. ही मागणी सरकारने मागच्या वेळेस दीपक रणनवरे जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा मागणी मान्यही केली. सरकारने आश्वासनही दिलं की आम्ही तुम्हाला हा आर्थिक विकास महामंडळ देणार आहे. पण सरकारने आत्तापर्यंत त्याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. आणखी दीपक रणनवरे सारख्या माणसाला उपोषणाला बसावं लागलं. ही दुर्दैवी गोष्ट आहे, खूप दुर्दैवी गोष्ट आहे. ब्राह्मण समाज काही आरक्षण मागत नाही, पण संरक्षण तर मागणार आहेत ना. संरक्षण मागायला जाऊ कुठे? जाणार सरकारकडेच. सरकारच आम्हाला संरक्षित करणार आहे. आम्हाला आर्थिक निकषावर संरक्षण पाहिजे, आम्हाला शैक्षणिक निकषावर संरक्षण पाहिजे, आम्हाला पॉलिटिकल व्यवहारमध्ये राजनैतिक निकषावर पण संरक्षण पाहिजे. आणि काही मोठी मागणी आम्ही करत नाही. ही सरकार आर्थिक विकास महामंडळ देऊ शकते. हीच विनंती आहे की ब्राह्मणांची पराकाष्ठा पणाला लावू नका, ब्राह्मणाला समजून घ्या. हा सहिष्णू सहिष्णू आहेत, यांच्यात खूप सहिष्णुता आहेत. म्हणून आम्ही आरक्षण मागत नाही आहेत, आमचं संरक्षण आम्हाला द्यावे, हीच एक मागणी आमची सरकारकडे आहे.